Praise the Lord. प्रभू येशूच्या पवित्र नावामध्ये आजच्या या संदेशामध्ये मी pastor श्यामकांत सरवगुडे आपलं मनपूर्वक स्वागत करीतो. प्रियानो, आपण शास्त्रातून देवाच्या अद्भुत महान गोष्टी शिकत आहोत, समजून घेत आहोत. प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्त हा इम्मानुएल देव आहे हे आम्ही मागच्या संदेशामध्ये ऐकलं आणि पाहिलं. आणि हा प्रभू येशू ख्रिस्त जो इम्मानुएल आहे, जो आमच्या सानिध्य राहतो, जो आम्हाला पापांची क्षमा करतो, जो त्याच्या कृपेने आमचं तारण करतो. प्रियानो, एक अद्भुत महान मोठी महत्त्वाची गोष्ट आज आपण या संदेशामध्ये समजून घेऊया. यशयाचं पुस्तक पहिला अध्याय आणि 18 वचन, यशया 1:18. परमेश्वर म्हणतो, चला या आपण बुद्धिवाद करू. तुमची पातके लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, ती किरमिजासारखी तांबडी असली तरी ती लोकरीसारखी होतील. तुम्ही माझे ऐकाव्याला मान्य व्हाल तर भूमीचे उत्तम फळ खाल. तुम्ही अमान्य होऊन बंड कराल तर तरवार तुम्हाला खाऊन टाकील, कारण परमेश्वराच्या तोंडचे हे वचन आहे. प्रियानो, परमेश्वरानं यशयाच्या पुस्तकामध्ये ही जी भविष्यवाणी आणि अभिवचन सर्व मानवजातीसाठी केलेलं आहे ते हे आहे की परमेश्वर आम्हाला बोलावत आहे, परमेश्वर आम्हाला पाचारण करत आहे. कशासाठी? तो म्हणतो, चला या आपण बुद्धिवाद करू. हा कोणता बुद्धिवाद आहे? तर तुमची पातके लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी होतील. तुम्ही माझे ऐकाव्याला मान्य व्हाल तर भूमीचे उत्तम फल खाल. तुम्ही अमान्य होऊन बंड कराल तर तरवार तुम्हाला खाऊन टाकील, कारण परमेश्वराच्या तोंडचं वचन आहे. या वचनामध्ये परमेश्वरानं मनुष्याला, प्रत्येक व्यक्ती आणि कुटुंबाला एक अभिवचन देत आहे आणि त्यासाठी तो आम्हाला बोलावत आहे. कशासाठी? तो म्हणतो की तुमची लाल पातके, लाखेसारखी लाल पातके धुवून मी पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो. किरमिजासारखी तांबडे असेल तर ती लोकरीसारखी निघतील. यामध्ये एक अभिवचन आहे की पापांची क्षमा करण्याचं, व्याधीतून मुक्त करण्याचं, तारण प्राप्त करून घेण्याचं अभिवचन परमेश्वर आम्हाला देत आहे. कारण आज आम्ही जगामध्ये पाहतो अनेक लोक पापामुळं पतनाकडं आणि मरणाकडे चाललेले आहेत. व्याधी, अनेक प्रकारचे आजार पण मनुष्याला बिछाणाला खिळवून ठेवत आहेत. अनेक प्रकारचं गुप्त पाप मनुष्याच्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे आणि यामुळे मनुष्य भयप्रद आहे. आजाराचं भय, मरणाचं भय, भविष्याचं भय मनुष्याला लागलेलं आहे. शास्त्रामध्ये शलमोन राजा म्हणतो, चिंता हाडे शुष्क करते. प्रियानो, आज तुम्ही कोणत्या भीतीमध्ये आहात? शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, भीती मरणाकडे नेते. भीतीमध्ये शासन असतं प्रियानो, परंतु आनंदाची गोष्ट ही आहे, विश्वास जीवनाकडे नेतो. भीती मरणाकडे नेते, विश्वास जीवनाकडे नेतो. भीती सैतानापासून आहे, विश्वास देवापासून आहे. आज हे जग अनेकांना भीती घालत आहे. अनेक रिपोर्ट्स येतात आणि माणूस घाबरून जातो. अनेक बातम्या मना कानावर येतात, मनुष्य थरकाप उडत आहे. पण आज तुमच्यासाठी देवाचं वचन हे विश्वासानं तुमच्या जीवनात तुम्हाला अभिवचन देत आहे. परमेश्वर तुम्हाला अभिवचन देत आहे, तुझी लाखेसारखी लाल पातके मी धुवून पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो. तुझी पातके तांबडी असतील तरी देखील, किरमिजासारखी तांबडी असली तरी ती लोकरीसारखी नेतील. हे परमेश्वराचं अभिवचन आहे. प्रियानो, आज मनुष्य पाप क्षमा पावण्यासाठी, आजारातून मुक्त होण्यासाठी, मोक्षप्राप्तीसाठी त्याच्या पद्धतीनं अनेक गोष्टी करत आहे. आज लोक परमेश्वराला अर्पण देत आहेत. जर आम्ही त्याच अध्यायामध्ये यशयाच्या पुस्तकात पहिला अध्याय आणि 10 पासून पाहिलं तर सदोमाच्या अधिपतीनो परमेश्वर म्हणतो, परमेश्वराचं वचन ऐका. गमोराच्या लोकांनो आमच्या देवाच्या धर्मशास्त्राकडे कान द्या. काय परमेश्वर म्हणत आहे? सदोमाच्या अधिपतीनो परमेश्वराचं वचन ऐका, गमोराच्या लोकांनो आमच्या देवाच्या धर्मशास्त्राकडे कान द्या. परमेश्वर म्हणतो, तुमचे बहुत यज्ञ बली माझ्या काय कामाचे, मेंढरांचे होम, पुष्ट वासरांची वफा यांनी माझी अतितृप्ती झाली आहे. बैल, कोकरे व बोकड याच्या रक्ताने मला संतोष होत नाही.
प्रियानो, मनुष्य अनेक प्रकारचं पक्ष्याचं, प्राण्यांचं रक्त सांडत आहे. कशासाठी? मुक्तीसाठी. पापातून मुक्ती मिळेल, व्याधीतून मुक्ती मिळेल, अनेक पीडातून मुक्ती मिळेल. पण परमेश्वर म्हणतो तुमची ही अर्पणे मला मान्य नाहीत. परमेश्वरानं आम्हाला काय सांगितलंय? तर परमेश्वर म्हणतो सदोमाच्या लोकांनो परमेश्वराचं वचन ऐका, गमोराच्या लोकांनो परमेश्वराच्या धर्मशास्त्राकडे लक्ष द्या. वचन आम्ही जेव्हा ऐकतो तेव्हा आमचा विश्वास वाढतो. कारण शास्त्रात लिहिलेलं आहे, विश्वास वार्तेने, वार्ता देवाच्या वचनाने होते. वचन देवाचा शब्द आहे. शब्द आम्हाला नवा जन्म देतो. आणि म्हणून मी देवाचा सेवक या शास्त्रात सांगत आहे की आज तो परमेश्वर तुमच्या लाल पातकांची क्षमा करण्यास, तुमची पातके लाल किरमिजासारखी तांबडी जरी असली तर तो शुभ्र बर्फासारखी आणि लोकरीसारखी करण्यास तयार आहे. त्यासाठी आमची जबाबदारी काय आहे? परमेश्वर म्हणतो की माझं वचन ऐका, माझ्या धर्मशास्त्राकडे लक्ष द्या. होम यज्ञ अर्पणे ही बंद करा. 13 वचनात निरर्थक अर्पणे आणखी आणू नका, धुपाचा मला वीट आहे, चंद्रदर्शन शब्बात व मेळे भरवणे मला खपत नाही. माझा जीव तुमची चंद्रदर्शने व सण यांचा द्वेष करतो, त्यांचा मला भार झाला आहे. आणि तो म्हणतो तो सोसून मी थकलो आहे. तुम्ही हात पसरता तेव्हा मी तुमच्या पुढे डोळे झाकितो. तुम्ही कितीही विनवण्या केल्या तरी मी ऐकत नाही, कारण तुमचे हात रक्ताने भरले आहेत. आज आम्हाला पाहायला मिळतं, जर आमचा हात शुद्ध नाही, आमचा डोळा शुद्ध नाही, आमची पावले जर चुकीच्या मार्गामध्ये आहे आणि जर आम्ही परमेश्वराला प्रार्थना विनवण्या करू तर परमेश्वर म्हणतो मी तुमच्यासाठी डोळे बंद केलेले आहेत. मग परमेश्वर काय म्हणतो 15 वचनात, तुम्ही हात 16 वचनात आपणास धुवा, स्वच्छ करा, माझ्या डोळ्यापुढून आपल्या कर्माचे दुष्टपण दूर करा, दुष्टपणा करण्याचे सोडून द्या, चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा, अनाथाचा न्याय करा आणि विधवेचा कैवार घ्या. Praise the Lord. परमेश्वरानं आम्हाला अभिवचन काय दिलेलं आहे? तुमची पातके लाखेसारखी लाल असली तर मी बर्फासारखी पांढरी करेन, किरमिजासारखी तांबडी असतील तर मी ती लोकरीसारखी काय करेन, पांढरी शुभ्र करेन, लोकरीसारखी निघतील. हे परमेश्वराचं अभिवचन आहे. आज जो देवाचा संदेश तुम्ही ऐकत आहात, कोणत्या प्रकारचं पाप, कोणत्या प्रकारचा व्याधी, कोणत्या प्रकारची भीती तुम्हाला खिळवून ठेवलेले आहेत. भीती मरणाकडे नेते. पण आज जो विश्वास आहे देवाचं वचन ऐकल्यानं, देवाचं धर्मशास्त्र समजून घेतल्यामुळं तो विश्वास तुम्हाला जीवनामध्ये तुमचा प्रवेश होईल. पण आमची जबाबदारी काय आहे की देवाचं अभिवचन आमच्या जीवनामध्ये जर पूर्ण व्हायचं असेल, जर पापांची क्षमा व्हावी असेल, त्याच्या रक्तानं तुम्ही धुतले जावं ही देवाची इच्छा आहे. त्यासाठी परमेश्वर म्हणतो की तुम्ही माझं ऐकावयाला मान्य व्हाल तर तुम्ही भूमीचं उत्तम फळ खाल. जेव्हा परमेश्वराचं आम्ही वचन ऐकतो आणि करतो तेव्हा देव कार्य करतो. देव आम्हाला काय सांगत आहे? पहिली गोष्ट की तुम्ही परमेश्वराचं वचन ऐका, देवाच्या धर्मशास्त्राकडे लक्ष द्या. दुसरी गोष्ट, आपणास धुवा, स्वच्छ करा, माझ्या डोळ्यापुढून आपल्या कर्माचं दुष्टपण दूर करा, दुष्टपणा करण्याचे सोडून द्या, चांगले करण्यास शिका, नीतीच्या मागे लागा, जुलम्याला ताळ्यावर आणा, अनाथाचा न्याय करा, विधवेचा कैवार घ्या. Praise the Lord. आज आम्ही स्वतःचं परीक्षण करण्याची वेळ आलेली आहे की मी पश्चाताप केला आहे काय, मी अनाथ आणि विधवा यांचा कैवार घेत आहे काय, मी दुष्टपणा करण्याचं सोडून दिलं आहे काय. म्हणून स्तोत्रकर्ता दावीद राजा स्तोत्र संहिता 1 मध्ये तो काय म्हणतो? स्तोत्राची सुरुवात करतानाच स्तोत्र संहिता 1 मध्ये आम्हाला पाहायला मिळतं परमेश्वराचं वचन. स्तोत्र संहिता 1, धन्य तो पुरुष, आशीर्वादित तो पुरुष जो दुर्जनांच्या मसलितेने चालत नाही, पापीजनांच्या मार्गात पाऊल घालत नाही आणि धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या शास्त्रात रमतो, त्याच्या शास्त्राचं अहोरात्र मनन करतो. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असते, जे आपल्याला हंगामी फळ देते, ज्याचे पाने कोमत नाहीत, अशा झाडासारखा तो आहे. आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीत जाते. दुर्जन तसे नाहीत, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखे आहेत. यामुळे दुर्जन न्यायसमयी टिकावायचे नाहीत, पापीजन धार्मिकाच्या मंडईत उभे राहावायचे नाहीत, कारण धार्मिकाचा आयुकर्म परमेश्वरला अवगत असतो, पण दुर्जनांचा आयुकर्म नष्ट होतो. Praise the Lord. स्तोत्रकर्ता या 150 स्तोत्रांची सुरुवात करताना पहिल्या स्तोत्रामध्ये एक फार मोलाचं महत्वाचं हे स्तोत्र एक आहे प्रियानो. दावीद राजा म्हणतो, धन्य तो पुरुष, आशीर्वादी जर तुम्हाला व्हायचं असेल तर तो आम्हाला सांगत आहे की दुर्जनांच्या मसलतीने चालू नका, पापीजनांच्या मार्गात पाऊल घालू नका, धर्मनिंदकाच्या बैठकीत बसू नका. तर काय करायला पाहिजे? तर परमेश्वराच्या शास्त्रात रमणं, त्याच्या शास्त्राचं अहोरात्र मनन करणं.
असा मनुष्य कसा आहे? जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असता आपल्याला हंगामी फळ देतं आणि ज्या झाडाची पाने कदापि कोमजत नाहीत अशा झाडासारखं तुम्ही व्हाल. आणि पुढं म्हटलेलं आहे, जे काही तुम्ही हाती घ्याल. जेव्हा आम्ही दुर्जनांची संगत सोडतो, पापीजनांच्या मार्गात पाऊल घालत नाही, धर्मनिंदकाच्या बैठकीत बसत नाही, या गोष्टी जेव्हा आम्ही वर्ज्य करतो आणि मग काय पाळावायचं तर परमेश्वराच्या शास्त्रात रमणं, त्याच्या शास्त्राचं अहोरात्र मनन करणं, तेव्हा तुमचं जीवन त्या झाडासारखं होतं जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असताना हंगामी फळ देतं. त्या झाडाची पाने कदापि कोमजत नाहीत. आणि मग तुम्ही जे काही हाती घ्याल, प्रार्थना करून, प्रयत्न करून, उपासना करून परमेश्वर ते सिद्धीस नेईल. Praise the Lord. तो त्या झाडासारखा आहे जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावले असता आपल्याला हंगामी फळ देतं. पुढं असं म्हटलेलं आहे, आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाईल. Praise the Lord. परमेश्वर तुमच्यासाठी तुमचं काम सिद्धीस नेईल. नोकरीमध्ये यश, उद्योगामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये परमेश्वर तुम्हाला यश दिल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट परमेश्वर म्हणतो की दुर्जनांचं मात्र तसं नाही, ते वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखी आहेत. आपल्याला वाटतं त्याच्याकडं किती पैसे आहेत, किती मोठ्या इमारती, किती त्याचा डामडोल आहे. माझ्या प्रियानो, तो दुर्जन हा वाऱ्याने उडून जाणाऱ्या भुसासारखा आहे. त्यामुळे दुर्जन न्यायसमेत टिकवायचे नाहीत, पापीजन धार्मिकाच्या मंडळीत उभे राहायचे नाहीत, कारण धार्मिकाचा आयुक्रम परमेश्वर अवगत असतो, पण दुर्जनांचा आयुक्रम नष्ट होतो. आणि म्हणून आजचा हा जो संदेश आहे की परमेश्वराने यशाच्याद्वारे प्रियानो आम्हाला जे पहिलं अभिवचन दिलेलं आहे की या जगामध्ये जो इम्मान्युएल आम्हावर राहणारा प्रभू येशू ख्रिस्त हा कशासाठी आलेला आहे, तर प्रियानो तो आमची लाल पातके धुवून पांढरी शुभ्र बर्फासारखी करण्यासाठी, ती तांबडी किरमिजासारखी असतील तरी लोकरीसारखी करण्यासाठी तो आलेला आहे. आणि म्हणून परमेश्वरानं यशयाच्या पुस्तकामध्ये प्रियानो हे पहिलं जे अभिवचन या मानवजातीसाठी दिलेले आहे आणि तो परमेश्वर आज आम्हाला बोलावताय, चला या आपण बुद्धिवाद करू. तुमची पातके लाखेसारखी लाल असतील तरी ती बर्फासारखी पांढरी होतील, किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघतील. यासाठी आमची जबाबदारी काय, तुमची जबाबदारी काय आहे? तो म्हणतो तुम्ही परमेश्वराचं ऐकावयाला मान्य व्हाल तर भूमीचं उत्तम फळ खाल, पण अमान्य व्हाल आणि बंड कराल तर तरवार तुम्हाला खाऊन टाकेल, कारण परमेश्वराच्या तोंडचं अभिवचन आहे. आणि यासाठी आज हा संदेश तुम्हाकडे येत असताना तुम्ही जी आध्यात्मिक तुमची जबाबदारी आहे ती ही आहे की परमेश्वराचं आम्ही ऐकाव्याला मान्य व्हायला पाहिजे. आणि म्हणून यामध्ये तो म्हणत आहे की परमेश्वराचं वचन ऐका, परमेश्वराच्या धर्मशास्त्राकडे कान द्या. यज्ञ, अर्पणे, होमार्पणे परमेश्वराला नको आहेत. पक्षाचं, प्राण्याचं रक्त परमेश्वराला नको आहे. तर परमेश्वराला काय हवं आहे? परमेश्वराला तुमचं समर्पण महत्वाचं आहे. तुम्ही वेळेचं समर्पण द्या, तुमच्या जीवनाचं समर्पण परमेश्वराला द्या, परमेश्वराचं ऐकायला मान्य व्हा. दुर्जनांच्या मसलतीनं चालू नका, धर्मनिंदकांच्या बैठकीत बसू नका. तर परमेश्वराच्या शास्त्रात रमणं, त्याच्या शास्त्राचं अहोरात्र मनन करणं आणि प्रार्थना करून देवाला जेव्हा आम्ही हाक मारतो तेव्हा परमेश्वर तुमचं कार्य सिद्धीस नेल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर तुम्हाला तुमच्या आयुष्य वाढवल्याशिवाय तो राहणार नाही. परंतु आज या यशयाच्या पुस्तकाची सुरुवात करताना परमेश्वर फार खेदाने एक गोष्ट इथं नमूद करतो. यशयाच्या पुस्तकात पहिला अध्याय तो म्हणतो, हे आकाशा ऐक, अगे पृथ्वी कान दे, कारण परमेश्वर बोलत आहे. मी मुलांचे पालन पोषण केले, त्यास लहानाचे मोठे केले, तरी ती माझ्याशी फितूर झाली. बैल आपल्या धन्याला ओळखतो, गाढव आपल्या मालकाचा कोटिंबा ओळखतो, पण इस्रायल ओळखत नाहीत, माझे लोक विचार करीत नाहीत. किती हे पापिष्ट राष्ट्र, दुष्कर्माने भारावलेले लोक, दुर्जनांची संतती, ही आचारभ्रष्ट मुले यांनी परमेश्वराला सोडिली आहे. इस्रायलाच्या पवित्र प्रभूस तुच्छ मानिले आहे, ती वियुक्त होऊन मागे फिरली आहेत. पहा, परमेश्वर या सर्व गोष्टी सांगताना एक आठवण करून देत आहे. तो काय म्हणत आहे? हे आकाशा ऐक, हे पृथ्वी कान दे. आकाशा ऐक म्हणजे आकाशाखालच्या प्रत्येक मनुष्याला तो परमेश्वर म्हणत आहे, माझं वचन ऐका, माझ्या धर्मशास्त्रात कान द्या. हे पृथ्वी ऐक, या पृथ्वीवरील प्रत्येकाला तो आज सांगत आहे. अभिवचन काय आहे? तुमची लाखेसारखी लाल पातके बी धुवून पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो. ती किरमेजासारखी तांबडे असतील तरी लोकरीसारखी निघतील. हे अभिवचन आहे, हा आशीर्वाद आहे. त्यासाठी तो आम्हाला पाचारण करत आहे, बोलावत आहे. आणि म्हणून परमेश्वरानं या अभिवचनाबरोबर आम्हाला तो सांगत आहे की लोकांची अवस्था कशी आहे. तो म्हणतो, बैल आपल्या धन्याला ओळखतो, गाढव आपल्या मालकाचा कोटिंबा ओळखतो, पण माझे लोक मला ओळखत नाहीत. काय तुम्हाला परमेश्वराची ओळख झाली आहे काय? परमेश्वराचे अभिवचन तुम्हाला समजली आहेत काय? परमेश्वराचं वचन ऐकून तुम्ही ते मान्य करण्यासाठी आपली मन अंतःकरण तयार आणि नीट केलेली आहात काय? आशीर्वादित व्हाल. परंतु ऐकायला मान्य नसाल, बंड कराल, संशय, द्विधा मनस्थिती, उद्या बघू, रिटायर्ड झाल्या बघू. प्रियानो, बायबल सांगतं की परमेश्वराची तलवार तुम्हाला खाऊन टाकेल. माझ्या प्रियानो, आज तो परमेश्वर तुम्हाला अभिवचन देऊन आशीर्वाद देण्यास तयार आहे, तुमच्या पापांची क्षमा करण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून आम्हाला पाहायला मिळतं, परमेश्वराने यशयाला हे जे कळवलं, जे अभिवचन या जगासाठी आहेत, ती 2000 वर्षानंतर हे अभिवचन या जगामध्ये त्याने आपला पुत्र पाठवला. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये तारणारा असा आला प्रियानो. आणि आम्हाला पाहायला मिळतं की बायबलमध्ये देवाचं वचन सांगतं, प्रभू येशू ख्रिस्त स्वतः प्रियानो आम्हाला पाहायला मिळतं की तो येशू ख्रिस्त मनुष्याच्या पापांची क्षमा करावयास आणि तारावयास आलेला प्रभू आहे. माझ्या प्रियानो, येशू ख्रिस्त हा स्वतः जेव्हा आम्हाला पाहायला मिळतं योहान कृत शुभवर्तमानामध्ये, जेव्हा त्या व्यभिचारी स्त्रीला लोक दगडमार करत होते आणि मरण तिच्या पुढं होतं, परंतु येशू ख्रिस्तानं माझ्या प्रियानो त्या सर्वांची पापं लिहिली आणि सगळ्यांनी दगड टाकले आणि ते निघून गेले. मरण तिच्यापासून निघून गेलं, मारणारे निघून गेले. आणि प्रभू तिला म्हणतो, येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही, जा, यापुढे पाप करू नको. कारण येशू ख्रिस्तानं त्या व्यभिचारी स्त्रीला क्षमा केली. येशू ख्रिस्तानं जी पापी स्त्री त्या परुषाच्या घरामध्ये आली, तिनं अश्रू गाळून पश्चाताप केला, प्रभू येशूचं चरण पुसलं, आपल्या केसानं ते चरण पुसलं. त्या प्रत्येक अश्रूमध्ये पश्चाताप होता, प्रभूनं क्षमा केली. आजचा संदेश हाच आहे की प्रियानो, परमेश्वराने दिलेलं अभिवचन येशू ख्रिस्ताच्याद्वारे आज पूर्ण झालेलं आहे. आज तो प्रभू येशू तुम्हाला पापांची क्षमा करण्यास, तुमची पातके धुवून शुभ्र करण्यास तो तयार आहे. आणि म्हणून योहानाच्या पत्रामध्ये आमची जबाबदारी काय आहे? योहानाच्या पत्रामध्ये पहिला अध्याय आणि आम्हाला पाहायला मिळतं प्रियानो, पहिला अध्याय 5 पासून काही वचनं. जो निरोप आम्ही त्याचपासून ऐकला आहे तो तुम्हाला सांगतो, तो हाच की देव प्रकाश आहे, त्याच्या ठाई मुळीच अंधार नाही, त्याच्याबरोबर आपली भागी आहे. असं जर आपण म्हणतो आणि अंधारात चालतो तर आपण खोटे बोलतो, सत्याने वागत नाही. पण जसा तो प्रकाशात आहे तसे जर आपण प्रकाशात चालतो तर आपली एकमेकावर भागी आहे आणि त्याचा पुत्र येशू याचे रक्त आपल्याला सर्व पापापासून शुद्ध करते. Praise the Lord. ज्या परमेश्वरानं अभिवचन दिलं की तुमची लाल लाखेसारखी पातके मी पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो, किरमीच्यासारखी तांबडे असतील तर लोकरीसारखे होतील. त्या परमेश्वरानं येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवलं. आणि येशू ख्रिस्ताने प्रियानो, बायबल पहिलं पेत्र 2:24 मध्ये लिहिलेलं आहे, त्याने स्वदेहाने तुमची आमची पापे वाहून वधस्तंभावर नेली. येशू ख्रिस्तानं तुमची आमची पापे वाहून स्वदेहाने वधस्तंभावर नेली, यासाठी की आम्ही पापाचरणा संबंधाने मूर्त होऊन धार्मिकते संबंधाने जिवंत राहावं आणि त्याला बसलेल्या मारांच्या वयानं आम्ही व्याधीमुक्त झालो आहोत. योहान तेच म्हणतो इथं, देव प्रकाश आहे, त्याच्या ठाई मुळीच अंधार नाही. जसा तो प्रकाशात आहे तसं जर आम्ही प्रकाशात चालू तर त्याची, परमेश्वराची आणि तुमची भागी आहे. आणि प्रतिफळ काय आहे? बायबल सांगतं त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं. या जे अभिवचन आज आम्ही ऐकलं, जो संदेश आज तुम्ही ऐकलेला आहे, हा हे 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 तुम्हाला प्रियानो आशीर्वाद घेऊन आलेला संदेश आहे. आज तुमची जबाबदारी काय आहे की जसा यशया म्हणतो, चला या आपण बुद्धिवाद करू, तुमची लाखेसारखी लाल पातके परमेश्वर म्हणतो मी धुवून पांढरी शुभ्र बर्फासारखी करतो. ती किरमिजासारखी तांबडी असतील तरी लोकरीसारखी होतील. होय, ज्या परमेश्वराने अभिवचन दिलं त्या परमेश्वराने येशू ख्रिस्त या जगामध्ये तुमच्या पापासाठी तो बलिदान दिलेला आहे. त्याचं रक्त त्यानं वधस्तंभावर सांडलेलं आहे आणि ते रक्त तुमच्या पापांची क्षमा करण्यास, तुम्हाला शुद्ध करण्यास, तुम्हाला प्रत्येक व्याधीतून मुक्त करण्यास आणि तुम्हाला जीवन देण्यास तयार आहे. तो देवाचा प्रकाश आहे. म्हणून येशू म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारात चालणार नाही. काय त्याला अनुसरून त्याच्या प्रकाशात चालण्यास तयार आहात? तुम्ही जेव्हा निर्णय घ्याल तेव्हा येशूचं रक्त तुम्हाला सर्व पापापासून शुद्ध करेल. म्हणून पेत्रानं देखील लिहिलं ना ते वचन की त्यांनी येशू ख्रिस्ताने स्वदेहाने तुमची आमची पापे वाहून खांबावर नेली. प्रियानो, त्या वधस्तंभावरती येशू ख्रिस्ताने या जगाचं पाप, या जगातील लोकांचे शाप आणि सर्व प्रकारचे व्याधी वधस्तंभावर नेलेले आहेत. त्याला बसलेल्या मारांच्या वयानं तुम्हाला आरोग्य आहे. त्यानं वधस्तंभावर सांडलेल्या त्या निष्कलंक निर्दोष रक्तानं तुम्हाला पापांची क्षमा आहे. आमची जबाबदारी काय आहे? परमेश्वर म्हणतो, जर तुम्ही माझं ऐकावायला, मान्य करून घ्यावायला तयार व्हाल तर तुम्ही आशीर्वाद पावाल. म्हणून तो म्हणतो, सदोमाच्या रहिवाशानो तुम्ही परमेश्वराचं वचन ऐका, गमोऱ्यानो देवाचं वचन ऐका. बैल आपल्या धन्याला ओळखतो, गाढव आपल्या मालकाचा कुटुंब ओळखतो, परंतु माझे इस्रायल, माझे लोक ऐकत नाहीत, विचार करत नाहीत. आज ऐकण्याची, विचार करण्याची वेळ आलेली आहे. आजारी पडल्यानंतर देवाला हाक मारायचा, पाप घडल्यानंतर क्षमा मागायची. प्रियजनानो, आजच तारणाचा दिवस आहे, आजच पश्चातापाचा दिवस आहे. ती पापी स्त्री येशू ख्रिस्ताच्या जवळ आली, तिला निमंत्रण नव्हतं, त्या परुषाच्या घरात ती आली, तिनं अश्रू गाळले.
तिच्या त्या पश्चातापी अश्रूनं येशूचं चरण तिनं ओलचिंब केलेलं आहे. तिच्या डोक्याच्या केसाच्या संपूर्ण केसानं ते चरण पुसलेलं आहे. अलाबास्त्र कुफी तिनं प्रभूच्या चरणाला लावलेले आहे. हे तिचं समर्पण आहे, हा तिचा पश्चाताप आहे. आज तो येशू ख्रिस्त तुम्हाला म्हणत आहे, चला या आपण बुद्धिवाद करू. तुमची लाखेसारखी लाल पातकी येशू क्षमा करून तुम्हाला शुद्ध करावास, तुम्हाला नवा जन्म द्यावास, तुमचं तारण करावास येशू तयार आहे. पश्चाताप करा, वचन ऐकून विश्वास ठेवा, नक्की प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या रक्तानं धुवून तुम्हाला शुद्ध करेल, त्याची कृपा तुम्हाला तारण देईल आणि तुम्ही नव्या जीवनामध्ये तुम्ही प्रवेश कराल. देवबाप करो, पर प्रभू येशू ख्रिस्त तुम्हास सहाय्य करो. या आपण प्रार्थना करूया. सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, स्वर्गीय पित्या, आकाश पृथ्वी आणि आमच्या निर्माण करत्या बाप्पा, ख्रिस्त येशूच्या पवित्र प्रिय नामात मी तुझा दास सेवक, मी तुझं प्रार्थना करतो. हे जे प्रियजनांनी आज संदेश ऐकलेला आहे, त्यांनी हे ओळखलेलं आहे की येशू तू आपलं शरीर वधस्तंभावरती यासाठीच दिलंस की प्रभू येशू तुला बसलेल्या मारांच्या बळानं यांना आरोग्य मिळावं. तू वधस्तंभावर रक्त यासाठी अर्पण केलंस की त्या रक्तानं बापा येशू लाल पातकांची प्रत्येकाला क्षमा व्हावी. प्रभू येशू, मी प्रार्थना करतो आज ज्यांनी पश्चाताप केला आहे, ज्यांनी तुझं वचन आज ऐकलं स्वीकारलेलं आहे, त्यांना तू क्षमा कर प्रभू येशू. जे आजारी आहेत येशूच्या नावामध्ये तो व्याधी आणि आजार त्यांच्या शरीरातून निघून जा यावेळेला. जे पापामध्ये, व्यसनामध्ये, नशेमध्ये, ड्रग्जमध्ये अडकलेले आहेत, येशूच्या नावामध्ये आज त्यांना मुक्ती मिळू दे. माझ्या येशू, यावेळेला तुझ्या प्रियजनांना स्पर्श कर प्रभू. त्यांनी तुझं वचन ऐकून पश्चाताप करावा, तुझ्या नामावर विश्वास ठेवा, तुझ्याकडे वळावं म्हणून सहाय्य कर. तुझ्या प्रकाशात चालण्यास, तुझ्या आज्ञा पाळण्यास, तुझ्या मार्गाने चालण्यास यांचं सहाय्य कर. येशू, तुझ्या कृपेनं तारण होऊ दे नवीन लोकांचं, नवीन जीवनाचा अनुभव प्रत्येकाला दे. याला प्रभू येशू जे रडत आहेत, अश्रू घालत आहेत, जे आजारी ज्या बिछाण्यावर झोपलेले आहेत, येशूच्या नावात ते उठून चालू लागू देत. जे कर्जबाजारी आहेत, ज्यांना मरणाचं भय आहे, येशूच्या नावात ती भीती निघून जा यावेळेला. प्रत्येक पीडा, शाप येशूच्या नावात निघून जा. प्रभू येशू, तुझी शांती, प्रभू येशू तुझा आनंद, तुझं आरोग्य मी जाहीर करत आहे. येशूच्या नामाने प्रार्थना केली म्हणा पिता, आमेन, आमेन. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. Praise the Lord.